नमस्कार. आपल्या यूट्यूब परिवारातील एका सदस्याची कमेंट होती की ह्या येडेश्वरी देवीची साडी कशी नेसवतात त्याचा एक व्हिडिओ करून मला दाखवा. आता ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये अशी येडेश्वरीची मूर्ती आहे त्यांना ही साडी नेसवता येईल अशी इतकी सहज आणि सोप्या पद्धतीची साडी ही आहे. चला सुरुवात करूया. आता माझ्या हातामध्ये ही छोटीशी एक साडी आहे, ही घरी बनवलेली आहे ब्लाऊज पीसची. सर्वात आधी आपल्या उजव्या हाताला पदरासाठी आपण प्लेट करून घ्यायच्या. किनार आणि किनारीवरचा थोडासा भाग येईल अशा पद्धतीने प्लेट करून घ्यायचा. 2 ते 3 प्लेटमध्येच हा भाग तयार होतो. त्याला इथे पिन लावून घ्यायचे. अशी एक पट्टी तयार झाल्याच्या नंतर डाव्या बाजूला आपल्याला प्लेट पाडून घ्यायचे, जशा आपण साडीच्या मिऱ्या करतो तशा पद्धतीच्या. आपल्या अंदाजाने ह्या प्लेट करायचे. आता इथे साधारण 8 ते 9 प्लेट तयार झालेल्या आहेत. हा प्लेट तयार झाल्याच्या नंतर त्याला सुद्धा इथे पिन लावून घ्यायचे. अशा पद्धतीने साधारण ही साडी दिसेल. हा उजव्या हातामध्ये जे आहे ते पदराची बाजू येईल आणि ही डाव्या हातामध्ये असलेली ही समोरची बाजू येणार. आता या मूर्तीला साडी जी आहे ती साईडला घेऊन नाही आहे, त्या जागेवरतीच मूर्ती ठेवून आपल्याला ही साडी नेसवायची आहे. आता सुरुवातीला जो आपण पदराचा भाग घेतला होता तो साईडला ठेवून हा पुढचा मिऱ्यांचा भाग आहे तो इथे घ्यायचा आहे. मिऱ्यांचा भाग इथे पहिले पुढे ठेवून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती ही मूर्ती जी आहे ती ठेवायची. आणि मूर्ती ठेवल्याच्या नंतर हा जो पदर आहे तो मूर्तीवरती इथे द्यायचा आहे. एवढं झाल्याच्या नंतर हे पिन आहेत ओपन करून घ्यायचे.
आणि ह्या मिऱ्या ज्या आहेत त्या अशा पांगवून घ्यायच्या, सोडून घ्यायच्या. अशा पद्धतीने ही साडी तुम्ही साधी आणि सोपी येडेश्वरी देवीला घालू शकता, ज्यांच्या घरामध्ये अशी मूर्ती आहे. वरून ही येडाईची माळ.